ज्यांनी उदार अंतकरणानं हातात दानत असावी लागते हे गर्दीला सांगितलं, ते आमचे सहकारी. वाडीला जातो पण डोक्यानं चालत गेलो तर ध्येय गाठतो, असा विचार चंद्रभागेच्या काठावर रोंगे सरांनी मांडला आणि इतरांचा बीपी कमी व्हावा यासाठी प्रयत्न केला. या सगळ्या वातावरणात पुन्हा तिथं काय होणं असं आपण म्हणतो, कधीतरी शिंद्यांची छत्री डोळे भरून आपण पाहतो, पर्वतीचा पायथा निरखून येतो, लक्ष्मी रोडवर फिरताना सुंदर चेहऱ्याची संध्याकाळ किती देखणी असते याचाही आपल्याला अनुभव येतो. परंतु साबळे सरांनी प्रभारी म्हणून आपल्या जिल्ह्यावर सावली धरली, विचाराची ज्ञानाची छत्री सतत आपल्या डोक्यावर धरण्याचं काम पांडुरंगाच्या साक्षीनं केलं. आज या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष आहेत. पाटील देशमुखांनी, जोशी देशपांडेंनी शब्दाशी खेळावं, नवे टेक्निक मांडावेत, उत्तम पद्धतीचं एमटेक आयटेक काय असतं हे लोकांना सांगावं असा आग्रह होता. परंतु आज साबळे सरांच्या प्रयत्नानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लेखीच्या आधारानं उत्तम अशा प्रकार प्रकारच्या तांत्रिक शिक्षण संस्था उभ्या करण्याचं काम आदरणीय साबळे साहेबांनी केलेला. अशा परिस्थितीत आज आपल्या घरातला कार्यक्रम आपण उद्या करू, आज स्वारगेटला जायचं थोडस थांबू, पण जिव्हाळ्याची माणसं भेटतायत.
तर हंडी मटणाच्या कालवणातला तुकडा खाण्यापेक्षा नळीवरचं मटण चवदार असतं. ही लेकरं आपण एकदा बघून येऊया या उद्देशानं त्यांनी आज आपल्या समोर हजेरी लावलेली आहे. अशा परिस्थितीत आज त्यागाची, कौतुकाची उपस्थिती आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात याचं मला मनापासून कौतुक वाटतं. समाजातल्या देखण्या लेकी अतिशय नीटनेटका गणवेश करून नतीच्या फनकाऱ्यात वागण्यातला टोकदारपणा काय असतो, भांड घासल्यावर कसं चकाकतं हे दाखवण्याचा जो लेकीनी प्रयत्न केलेला तोही अधिक कौतुकास्पद आहे. कारण एम ए चा पहिला प्रस्ताव परमपूज्य विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एम ए होण्यासाठी म्हणून एक प्रस्ताव कोलंबिया विद्यापीठाला दिला होता. त्याची अक्षर आणि त्याचा विचारच एवढा टोकदार होता, आपोआप गवताला भाले फुटले, पाण्याला आग लागली, आकाशातल्या सूर्याला आव्हान देणारी भाषा दलित जातीला पहिल्यांदा कळली. हे सगळं सामर्थ्य बाबासाहेबांच्या लिखाणानं केलं आणि मग एल्फिन्स्टन कॉलेज जाग झालं, मग फर्ग्युसन कॉलेज बाबासाहेबांचं नाव विचारात घ्यायला लागलं. कोलंबा विद्यापीठाने आपल्या मस्तकावरच नेम ऑफ the knowledge असं बिरदावली त्या विद्यापीठानं लिहूनच टाकली. हे एवढं सामर्थ्य जगाला देणारा हा महान तपस्वी, ज्ञानार्जनाचा आयुष्यभर विद्यार्थी म्हणून त्यांनी जे काम केलंय ते काम मोठं आहेच. पंढरपूर कॉलेजात आम्ही शिकत होतो, प्राध्यापक मधु मोरे नावाचे शिकवणी घेत होते. नामांतराची चळवळ झाली मराठवाड्याला नाव द्यावं म्हणून. अरे नामांतराची चळवळ करून विरोध करणाऱ्या नालायक माणसानो, बाबांचे एवढे उपकार या देशावर आहेत की या देशालाच बाबासाहेबांचं नाव द्यावं एवढी ताकद, एवढी प्रतिभा, एवढं ज्ञानार्जन. दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस कष्ट करून देशाला घटना दान देणारा नेता दलितांना लाभला. म्हणूनच तीन मुलाचा बाप होण्या अगोदर चाळीस मुलाचा मास्तर झालो. हे बाबासाहेबांचं वैभव आहे, हे बाबासाहेबांचं सामर्थ्य आहे. सगळ्याच नट्या राबतात, काम करतात, पण कुणाच्या चालण्यात चव असते, कुणाच्या बोलण्यात हुकमत असते, कुणी सजवलेला चेहरा दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि मग दीपिका पदुकोण सारखं नाव रसिकांच्या ओठावर येतं. परंतु सामान्य माणसाच्या हिताची भूमिका जगाच्या समोर मांडणारा हा प्रतिभा संपन्न अशा प्रकारचा संविधानाचा लेखक आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाला. एकच धून, सह्याद्रीवरचा सहा जून. गौतमी पाटील जेव्हा अशा स्टेजवर अवतरते तर अनेक मिसरूट फुटलेली तरुण पोरं अधिक वेगवान होतात, थरथरतात. नव्यानं आलेली टमटमनं ट्रकला ओव्हरटेक करावं तशी ती पोरं वागतात. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघायला लागलो तर गौतमी पाटलांच्या गर्दीचा जर आपण नीट अभ्यास केला तर माझी विनंती तुम्हाला अशी आहे, गौतमी पाटलाच्या गर्दीचा सभासद होण्यापेक्षा सह्याद्रीच्या पायथ्याला मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताच्या अभिषेकाचा साक्षीदार होणं हीच छत्रपती शिवबांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा नवा मनसुबा आहे. सुपे परगण्याच्या नव्या लाल मातीला सलाम केल्याचा अनुभव आहे. हे जर घडू शकलं, या पद्धतीचा विषय लोकांना कळावा असं तुम्हाला वाटत असेल तर पाया पडून समाजाला विनंती करतो, आज सोहन असो, नितीन असो, रोहन असो, धीराज असो, सगळ्या सहकार्यांनी एकत्र येऊन स्वतःच्या खिशात हात घालून बाबासाहेबांच्या जीवनातले मोती एकत्र करून जर दर वर्षाला असं वाटत असतील तर त्याबद्दल त्यांच्या पायावर डोकं टेकवलं पाहिजे. एवढा धीराचं काम सामाजिक परिवर्तनाची भाषा बोलणार आहे, भाषेला नवा अर्थ प्राप्त करून देणार आहे. भावार्थ दीपिका लिहिण्याचा अर्थ लावणार आहे. आणि अशा सगळ्या कामाचा विचार करताना आज आपण सगळ्यांनी मिळून एक सामाजिक परिवर्तन त्याचा संकल्प करायचा असेल तर जाग्यावर बसलेल्या आई बापांनी स्पर्धा परीक्षेत आपल्या पोराला का उतरवलं नाही एवढं चिंतन घरी जाईपर्यंत केलं तर अधिक चांगलं होईल. हे करावं. माय मावल्यानं, इथं बसलेल्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळीनं, यापेक्षा वेगळं मला काही मोबाईल चोरून घेऊन त्याच्यातलं काय बघता येतंय म्हणून जर बघत करत असेल, वेळ घालवत असेल तर मित्रांनो हे चांगलं नाही. हे चांगलं नाही एवढ्यासाठी सांगतोय, चोरून मोबाईल बघायचा जर थांबवायचा असेल तर पांडुरंगाच्या साक्षीनं पंढरी नगरीत असलेली ज्या बागा आहेत त्या बागा राहिल्या पाहिजेत. सत्तेचा आणि संपत्तीचा आव आणत ज्या माजुरी हलगटाने जागा बळकवलेल्या आहेत त्या जागा ग्राउंड साठीच राहिल्या पाहिजेत. तोच बाबासाहेबांचा अनुयायी आहे, तोच बाबासाहेबांचा खरा सेवक आहे. असं घडावं अशी माझी अपेक्षा. मित्रांनो, अलीकडं करमणुकी सारखा साठी आपण टीव्ही बघताय. ज्ञानार्जनाची पालखी खांद्यावर घेण्यासाठी आपण सगळ्या दलित समाजातल्या तरुणांनी अभ्यासानं उतरलं पाहिजे, अभ्यासानं पुढे गेलं पाहिजे, अभ्यासानं स्वेरीमध्ये भागीदारी केली पाहिजे, विद्यार्थी म्हणून प्रवेश कसा मिळेल बघितलं पाहिजे. हे घडलं.